Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषय आहे. यामधला सतरावी ही जी कविता आहे अन्नजाल, या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर आपण आता विभाग चौथा स्टार्ट केलेला आहे. याच्या आधी विभाग तिसरा मधले जे जे सगळे धडे कविता आहेत या सगळ्याचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला इथून पुढचे म्हणजे हा जो विभाग चौथा आहे याच्या पुढचे सगळे या कवितेच्या पुढचे सगळे जे कविता आहेत, धडे आहेत यांचे स्वाध्याय बघायचे असतील तर त्यासाठी Sahaj Shikshan चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. तर आता चला आपण याचा संपूर्ण स्वाध्याय बघूया. तर स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आलेला आहे. प्रश्न पहिला, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली दोन उदाहरणे. तर कवीने काय उदाहरणं दिलेली आहेत ती बघा. तर आपलं हे आहे उत्तर. त्यामध्ये हे पहिलं उदाहरण, माणूस कडीला कडी जोडून साखळी तयार करतो, पण मधली कोणतीही कडी तुटली तर कडीची माळ किंवा माला असं म्हणू शकतो, किंवा माला तुटून जाते, म्हणजेच साखळी तुटून जाते. हे झालं पहिलं उदाहरण. आता दुसरं कोळ्याच्या जाळ्याचे उदाहरण आहे. कोळ्याच्या जाळ्यात एका धाग्यात खूप धागे जोडलेले असतात. अनेक धागे जोडून कोळी जाळे विणतो, त्यामुळे काही धागे तुटले तरी जाळे या ठिकाणी जाळे कायम राहते, जाळे तुटत नाहीत. तर ही आहेत दोन उदाहरणं. ठीक आहे, चला जी की कवीने आपल्याला कवितेमध्ये दिलेली आहे. आता प्रश्न दुसरा, चुकीचे विधान शोधा. ठीक आहे, तर चला यामध्ये ही चार उदाहरणं दिलेली आहेत. आपल्याला चुकीचं कोणतं आहे हे शोधून पुन्हा लिहायचं आहे. पहिलं, मधली कडी तुटली तर संपूर्ण साखळी कायम राहते. दुसरं बघा, निसर्ग नारायणाने महाजाल निर्माण केले. तिसरा, कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो. आणि चौथा, कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये. तर यातलं चुकीचं विधान जे आहे ते आहे उत्तरामध्ये विधान क्रमांक एक, मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी कायम राहते. कायम राहते का विद्यार्थ्यांनो? तर मधली जर कडी तुटली तर सगळी साखळी जी आहे, जी माला आहे ती काय होते, तुटून जाते. त्यामुळे या ठिकाणी हे जे पहिलं विधान दिलेलं आहे, मधली कडी तुटली तरी संपूर्ण साखळी तुटते असं विधान पाहिजे होतं, पण इथं काय दिलेलं आहे, संपूर्ण साखळी कायम राहते, म्हणजे हे विधान चुकीचं आहे.
ठीक आहे, तर हे आपलं उत्तर आपण ते पुन्हा लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली आपण अंडरलाईन सुद्धा केलेली आहे. तर आता दुसरं आ, त्यामध्ये पहिलं बघा, अन्नजालातील प्राणी जाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते, हे बरोबर आहे. त्यानंतर कोळ्याच्या जाळ्यातील काही धागे तुटले तर काही बिघडत नाही, कारण एका धाग्यामध्ये अनेक असे धागे विणलेले असतात, त्यामुळे काही जरी धागे तुटले तर त्यामध्ये काही बिघड होत नाही. तिसरा, एक प्राणीजात नष्ट झाली तरी अन्न साखळी तुटते. हो, अन्न साखळीवर त्याचा थोडासा परिणाम होतो. आणि आता चौथं, अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाळ हे टिकून राहते. तर या ठिकाणी हे जे चौथं विधान आहे हे चुकीचं आहे, अन्नजाळ टिकून राहत नाही. त्यामुळे उत्तरामध्ये चौथ्या क्रमांकाचा हा जो पर्याय आहे, अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाळ टिकून राहते, हा जो पर्याय आहे किंवा हे जे विधान आहे हे चुकीचं आहे. ठीक आहे, प्रश्न दोन आपले पूर्ण झालेले आहेत. आता पुढचा प्रश्न तिसरा, कोळ्याचे जाळे व अन्नजाळ यातील साम्य लिहा. चला बघूयात काय आहे. तर हे आहे साम्य. तर कोळ्याचे जाळे आणि अन्नजाळमध्ये पहिल्यामध्ये काय, अनेक धागे एकास एक जोडून कोळी जाळे विणतो. तसंच प्राणी जातीसाठी सुद्धा निसर्ग अन्नजाळ विणतो. त्यानंतर अनेक धागे तुटले तरी जाळे कायम राहते आणि कित्येक प्राणी जाती लोपल्या तरी अन्नजाळ टिकून राहते. चला विद्यार्थ्यांनो, चौथा प्रश्न, खालील कृतीचा किंवा घटनेचा परिणाम लिहा. तर त्यांनी दिलेला आहे, मानवाने प्राण्यांना मारले तर काय होईल या घटनेचा परिणाम. आपलं उत्तर आहे, मानवाने प्राण्यांना मारले तर अन्नजाळ क्षीण होईल आणि काही काळानंतर हळूहळू संपूर्ण अन्नजाळ तुटून जाईल. हे काय केव्हा होईल, जेव्हा मानवाने प्राण्यांना सतत मारणे चालू ठेवले तर. आता प्रश्न पाचवा, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यामध्ये अ, तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा. ठीक आहे, आपल्याला एक अन्न साखळी कुठली तरी घ्यायची आहे आणि ती स्पष्ट करायचं आहे. अन्न साखळी म्हणजे काय हे लिहायचं आहे. तर उत्तर, अन्न साखळीमध्ये प्रत्येक जीव हा अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो.
निसर्गाने अन्न साखळीचे महाजाळ तयार केले आहे. तर आता त्याचं उदाहरण, गवताला उंदीर खातो, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. ज्याप्रमाणे माणूस एकास एक कडी जोडून साखळी तयार करतो, त्याप्रमाणे निसर्गात अन्न साखळी तयार झालेली आहे. हे आपण याचं उत्तर दिलं. आता यातला प्रश्न पुढचा आ, कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. तर आता बघायचं आहे आपण जीवो जीवस्य जीवनम म्हणजेच काय, तर एक प्राणी हा दुसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो, म्हणजे एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खातो, दुसरा प्राणी हा तिसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो. म्हणजेच काय बघा, एक जीव हा दुसऱ्या जीवाचे जीवन आहे किंवा त्याचे ते अन्न आहे. उदाहरणार्थ गवताला उंदीर, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. याप्रमाणेच एकमेकांचे भक्ष्य होणे, एकमेकांचे भक्ष्य होणे म्हणजेच जीवो जीवस्य जीवनम. तर हे झालं याचं उत्तर. आता तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, याच्यामध्ये मी प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये याच्या आधीचे तुम्ही स्वाध्याय बघू शकता. याच्या पुढचे सगळे स्वाध्याय बघायचे असतील तर खाली जो बेल आयकॉन दिला आहे त्याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे सगळे स्वाध्याय आपल्याला पुढचे सोडवता येतील. जर काही या व्हिडिओजमध्ये तुम्हाला डाऊट वाटला तर मला लगेच कमेंट करून विचारा. Thank you so much. Bye bye.